तर इथे ॲनिव्हर्सरीसाठी आम्ही केक घेण्यासाठी केक शॉपमध्ये गेलो होतो. केक घेतल्याच्या नंतर आम्ही जिथं आमचं हॉटेल फायनल केलं होतं, आम्ही तिथं गेल्याच्या नंतर आम्ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करण्यासाठी थांबलो होतो. मग तिथं सगळ्या स्टाफने आम्हाला सगळी सोय करून दिली होती, गाणे वगैरे सगळं. केक वगैरे कापून झाल्याच्या नंतर आम्ही आलो स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करण्यासाठी. मस्त एन्जॉय करत करत चांगले पनीर पकोडे म्हणजे पनीरचे भजे वगैरे खायला घेतले आणि नंतर कपडे चेंज करून वगैरे जेवणाची तयारी झालेली होती आणि खूप वेळ झालेला होता. रात्रीच्या 12 वाजल्या होत्या, जवळपास वाजून गेल्या होत्या आणि एवढा वेळा म्हणजे आम्ही 12:30 पर्यंत तर पाण्यातच होतो. तर फायनली एकदाचं जेवायला आलं. जेवणाला पण सुंदर असं म्हणजे सुंदर जेवायला होतं, चांगलं होतं. आणि नंतर मग आम्ही गेलो रूममध्ये. तर पहिल्यांदाच मी रूम अशी पाहिलेली आहे की बाहेर गेल्याच्या नंतर अशी रूम असतात. तर मला खूप छान वाटलं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि असे छान छान सुंदर फोटो आहेत ते आमचे आणि थोडे थोडे बघायला भेटतील. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.